मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी विधानसभेसाठी जोरदार मोंचे बांधणी सुरू केलेली आहे यवतमाळच्या वणी मतदारसंघात उमेदवार घोषित करताना राज ठाकरे यांनी कोणता इशारा दिलाय बघूया सत्ता द्या अठ्ठेचाळीस तासात सरळ करतो बदलापूर प्रकरणानंतर राज ठाकरेंचा इशारा विधानसभेसाठी मनसेकडून सात उमेदवारांची घोषणा मनसे, उमे मनसे अध्यक्ष राज ठाकरेंनी दिलेला हा इशारा आहे हा इशारा बदलापूर लैंगिक अत्याचार प्रकरणातल्या आरोपींना बलात्कारासारख्या गुन्ह्यातल्या आरोपींना कठोरात कठोर शिक्षा व्हायला हवी अशी भूमिकाच त्यांनी मांडली त्यासाठी त्यांनी दाखला दिला तो छत्रपती शिवाजी महाराजांचा पाटल्याचा जसा हातपाय कापून जसा चा चौरंग का केला होता ना तसे यांचे चौरंग केले पाहिजे कालच लहान मुली तिकडे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पसरलेलं आहे दरम्यान विधानसभा निवडणुकीच्या तयारीसाठी सध्या राज ठाकरेंनी महाराष्ट्र पिंजून काढायचं ठरवलंय मराठवाड्यानंतर ते सध्या विदर्भाच्या दौऱ्यावर आहेत मनसे आगामी विधानसभा निवडणूक स्वबळावर लढवणार असून दोनशे उमेदवार उभे करणार आहे त्यापैकी सात उमेदवारांची घोषणा राज ठाकरेंनी आतापर्यंत केली आहे त्यामध्ये शिवडीमधून बाळा नांदगावकर पंढरपूरमधून दिलीप थोत्रे लातूर ग्रामीणमधून संतोष नागरगोजे हिंगोलीमधून प्रमोद कुटे चंद्रपूरमधून मनदीप रोडे राजुऱ्यामधून सचिन भोयर तर वणीमधून राजू उंबरकर यांना उमेदवारी जाहीर केली मुंबई नाशिक पुणे या शहरी भागात आतापर्यंत मनसेचा प्रभाव होता मात्र आता मराठवाडा आणि विदर्भातही मनसेनं पाळमुळं पसरायला सुरुवात केली आहे मनसेचं इंजिन ग्रामीण भागात पोहोचावं यासाठीच राज ठाकरेंचा हा महाराष्ट्र दौरा असणार आहे ब्युरो रिपोर्ट सी चोवीस तास